संविधानावर डोकं टेकून वंदन, नेतेपदी निवड, नरेंद्र मोदी नऊ जूनला पंतप्रधानपदाची शपथ घेणार. लोकसभा निवडणूक निकाल दोन हजार चोवीस मध्ये एनडीएने बहुमत मिळवल्यानंतर आता सत्ता स्थापनेचा दावा केलाय. नरेंद्र मोदी यांची एनडीएने नेतेपदी निवड केली आहे. त्यानंतर आता मोदींच्या शपथविधीची तारीख ठरलेली आहे. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ येत्या नऊ जून रोजी घेणार आहेत. नऊ जूनला संध्याकाळी सहा वाजता हा शपथविधी होत आहे. दरम्यान देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतेपदी निवडीचा प्रस्ताव ठेवला. त्याला गृहमंत्री अमित शहा, नितीन गडकरी, चंद्राबाबू नायडू, कुमारस्वामी, नितीश कुमार यांनी अनुमोदन केलं. नितीश कुमार म्हणाले, आमचं मोदींना पूर्णपणे समर्थन आहे. लवकरात लवकर तुम्ही शपथ घ्या, आम्ही पुढचे सर्व दिवस तुमच्या सोबत आहोत. यावेळी या निवडणुकीत काही इकडे तिकडे निकाल झाला, पण पुढच्या वेळी विरोधी सर्व हरतील असा विश्वास नितीश कुमार यांनी व्यक्त केला. दरम्यान भाजपच्या नेतृत्वातील एनडीएच्या घटक पक्षांची आज संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये बैठक होते. या बैठकीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar हे उपस्थित आहेत. ajitpawar आणि eknathshinde यांना मंचावर विशेष स्थान देण्यात आलं. या शिवाय बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्यासह एनडीएच्या घटक पक्षांच्या सर्व अध्यक्षांना मंचावर विशेष स्थान मिळालं. Bureau report, S B N Marathi, Delhi.